chhaava हा चित्रपट प्रदर्शित झालाय. या सिनेमात कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के हे दोन पात्र गद्दार असल्याचं दाखवण्यात आलंय. त्यावर त्यांच्या वंशजांनी आक्षेप घेतला. त्यावरून वातावरण तापलं असताना चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी माफी देखील मागितली. मात्र इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे यांनी काय सांगितले होते हे जाणून घेऊया. chhaava चित्रपटानंतर सुरू झालेल्या वादाच्या दरम्यान एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, ज्यामध्ये इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे म्हणतात की शिर्केसारखं एक अत्यंत कर्तृत्ववान घराणं, पण त्यांच्यावर एवढा अन्याय कुणामुळे झाला आणि तो कशामुळे टिकला? कारण सगळे छत्रपती शिर्क्यांवर अत्यंत विश्वास ठेवायचे. तसेच शिर्केंची स्वराज्यावर निष्ठा नसते तर ते राजे कसे झाले असते? पुढे पुरंदरे म्हणतात की शिर्के हेच संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराजांचे नातेवाईक देखील होते. त्यानंतर देखील कित्येक नाते हे भोसले आणि शिर्के यांचे पाहायला मिळतात. त्यामुळे जर शिर्केंनी दगाबाजी केली असती तर त्यांच्याशी नातेसंबंध जोडले गेले नसते. शिर्केबाबत चुकीचं लिहिलं गेलं, चुकीचं रंगवलं गेलं. तसेच नाटक आणि सिनेमांमध्ये एखादी गोष्ट आली की ती कानाकोपऱ्यात पोहोचतेच, त्यामुळे गैरसमज सहज पोचवतो. त्यामुळे नाटक सिनेमांवर विश्वास ठेवू नका. त्यामुळे शिर्के घराण्यावर अन्याय झाला आहे. त्यामुळे आता चित्रपटांमध्ये दाखवण्यात आलेल्या शिर्के घराण्याच्या स्वराज्याबद्दलच्या निष्ठेवर उपस्थित केलेल्या प्रश्नचिन्हांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नेमकं प्रकरण काय? chhaava या सिनेमात कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के हे दोन पात्र गद्दार असल्याचं दाखवण्यात आलंय. त्यांनी हिंदी स्वराज्याशी विश्वासघात करत छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबाच्या तावडीत दिलं. त्यामुळे संभाजी महाराजांना पकडण्यात मुघल यशस्वी झाल्याचं दाखवण्यात आलंय. या दृश्यांमुळे मात्र गणोजी शिर्के यांचे वंशज संतापल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी chhaavaच्या दिग्दर्शकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या संदर्भात पत्रकार परिषद घेत गणोजी शिर्के यांच्या नातेवाईकांनी chhaava चित्रपटाच्या दिग्दर्शकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. chhaava चित्रपट प्रदर्शित करताना गणोजी शिर्के यांच्या घराण्याची बदनामी केली, त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. शिर्के घराण्याचे मुख्य वंशज किल्ले धर्मवीरगड बहादूरगड स्थानिक दीपक राजे शिर्के म्हणाले की द्वेषापोटी जाणीवपूर्वक हा षडयंत्र करून इतिहास बदलून मांडण्यात आलाय, असं ते म्हणाले. यावर तुमचं मत काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.